जागा म्हणजे परमेश्वर परमेश्वर बसतात त्यांचं मनोरंजन करणं आपलं काम पाहिजे आणि त्याचं काही माहितीये का गावामध्ये भाविक बाया भाविक भाविक बाया हा आणि भाविकांचे आपण सेवक आहोत त्यांच्याकडून आधी देवाच ना आई म्हळा राम राम करता का म्हणे अरे बाबा ती बाई येणार तिच्या नवऱ्याले राम म्हणते आणि बाकीच्या बा काही जरा म्हणता का मग अरे बाबा पत्या परमेश्वर असतो बा बा म्हणे बाई देव पा बा कशाले म्हणता हा हो म्हणजे डर्बूजा चाट गेल्या डंगरवाडी कुराला घेऊन दा झालेले अरे बाबा माहिती बाई देव हां म्हले बाई देव काय

एकमेकांना तुमचा काहीतरी गैर समज झाला तो सांप्रदायिक मुलगा आहे तो बोलण्याचा वावर तर तुम्हाला कळा नाही तुम्ही गैर अर्थ केला तो काय बोलला की दिवाळी देगा म्हणजे गोंधळी द्यावा असं बोलला दिवसभरातून तुम्ही कामाला कष्ट करता शेतामध्ये जाता दिवसभर देवाचं नाव तुमच्या मुखात येतं का संध्याकाळी आलात म्हणजे तुमचं कामाला लागून जाता दहा अकरा वाजेपर्यंत देवाचं नाव तुमच्या मुखात येतं का त्याचं की रात्र झाली ज्यावेळी तुम्ही झोपाल हरे रामाची गोदडी अंगावर घ्या आणि तिथं म्हणा हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे